एक कबूतर जंगलामध्ये झाडाच्या फांदीवर बसलं. सकाळचं ऊन कोवळं कोवळं, मंद मंद वाहणारा वारा, आणि तेवढ्यामध्ये एक शिकारी शिकार करण्याकरता जंगलात गेलाय. शिकारी साधा नाही महाराज, जुन्या काळातला शिकारी तो धनुष्य बाण घेऊन गेलेला आहे. आणि त्याचा इतिहास असा आहे, त्यानं धनुष्यावर बाण लावला, तो बाण रिकाम्या हातानं माग आलाच नाही. अंगावर काटा उभा राहिला, त्याच्या कंठ दाटून आला. धाव बाबा, हा केसर शिवडी घालून या, ऐसी कृपावंत कोण माझ्या विठाई. पांडुरंगे येईओ पांडुरंगे, जीवाचे जीवलगे येईओ पांडुरंगे. आमच्या एका जनावरालाही वाचवले देवा तुम्ही. कनवाळू कृपाळू भक्ता लागी मोही, गजेंद्राचा धावा गजेंद्राचा धावा केला विठाई. कौरवी पांचाळी सभे माझी आणिली, वस्त्रहरणी वस्त्र कैसे झाले. दुर्वास आतला धर्माच्या सगळे प्रमाण त्याला आठवलं. डोळ्यातून टपटप आसू गळायला लागले. त्याच्या भजनाचा आर्त आवाज भगवंताच्या कानावर गेला आणि माझा सखा श्रीहरी त्याच्या रक्षणाकरता धावून आला. बघा, तुम्ही अपेक्षा धरा फक्त, तो ती पूर्ण करायला ना अपेक्षेला उतरायला तयार आहे. बाण लावलाय धनुष्यावर, प्रत्यंचा कानापर्यंत ओढली, बरोबर नेम कबुतराचा धरलाय आणि वर बहिरी ससाना घिरट्या घालतोय. बहिरी ससाना म्हणतोय, फक्त फांदीवरून उठ बेट्या, माझी शिकारच आहेस तू. आणि शिकारी म्हणतोय, तू फक्त हलू नको बेट्या, माझा बाण तुझ्या छातीतच घुसणार आहे. आणि कबूतर मात्र डोळे लावून प्रभू चिंतन करते, हरे रामा हरे कृष्णा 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 हरे हरे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. बाण कानापर्यंत प्रत्यंचा ओढल्या गेली, आता बाण सुटणार आहे. एवढ्यात माझा दयाळू भगवंत काळ्या कभिन्न सापाचा वेश घेऊन तिथं दाखल झाला. काठ्या कोपाट्यातून सळसळ सळसळ करत तो साप परमात्मा सापाच्या रूपात बाहेर आला. कानापर्यंत प्रत्यंचा ओढल्या गेली, साप सळसळ सळ करत आला, बरोबर अंगठ्याचा नेम धरला आणि फणा दणकन अंगठ्यावरती मारला. आणि फणा अंगठ्यावरती मारला तसा आई मेलो म्हणून पारधी मागे पडला. धनुष्यातून बाण निसटला आणि निसटलेला बाण आकाशात जाऊन बहिरी ससाण्याच्या छातीत घुसला. पारधी डंक करून पाडलाय आणि बाण ससाण्याच्या छातीत घुसलाय. तुम्ही कबुतरासारखी आर्त हाक मारा, तो साप होऊन तुमच्या मदतीला यायला तयार आहे. विठ्ठल.